हॅलो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. तर बघू शकता की आज जो आहे तो सॅटरडे होता आणि दुसरा सॅटरडे असल्यामुळे रुही आणि Ruchi यांच्या स्कूलला सुट्टी होती. मग म्हटलं की रुचीला खूप दिवस झालं मी मागं लागले होते की आज Haircut करूयात, पण ती काय ऐकतच नव्हती. मग Finally आज ती मनाने रेडी झाली होती की चल मम्मा Haircut करून येऊया म्हणून. मग आज ती कशी बशी तयार झाली होती. मग तिचे सकाळी केस वॉश करून घेतले आणि मग शेवटी म्हटलं चला आता आज हिचं Haircut करून घेऊया. त्यासाठी तिला पुन्हा एकदा विचारलं की Ruchi खरंच केस कट करायची का, तर ती हो बोलली, येस.
हो.
मग बघू शकता तिची केस कशी झालेली आहेत. खूप काय होतं, गुंता होतो आणि मग गुंता काढताना तर खूप ओरडते. मग तिला एकदा विचारलं की Ruchi खरंच केस कट करायची का,
हो.
मग ती हो म्हटली आणि येस बोलली. मग तिला नेलं पार्लरमध्ये आणि मग सुरुवातीला तिचा स्ट्रेट कट, पहिला you cut होता तिचा थोडासा. खूप दिवस झाले केस जे आहेत ते तिचे कट केले नव्हते. मग शेवटी Finally तिचा स्ट्रेट कट केला आणि मग बघू शकता स्ट्रेट कट केल्यानंतरसुद्धा अगदी खांद्यापर्यंत तिची केसं होती. मग अशा पद्धतीने तिचा स्ट्रेट कट केला आणि सेटिंगही छान अशी बसली आणि लगेच तिला ट्युशनला तिथे ड्रॉप केलं, कारण समोरच तिची ट्युशन आहे, त्यामुळे तिथं सोडलं तिला आणि सोडल्यानंतरून मग मी रिटर्न घरी आले. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा. Thank you.